बऱ्याचशा मुलांना असं वाटतं की मुली बाऊ करतात पिरियड्स. मग ऑफिसला जाताना काही त्या दोघांमध्ये थोडे वाद झाले तर दिवसभर फिमेलच्या डोक्यात त्याच गोष्टी चालतात. फिमेलमध्ये मानसिक आरोग्याला खूप जास्ती सफर व्हावं लागतं. स्त्रीचं एक असतं की रिम्युनेशन, म्हणजे त्याच त्याच गोष्टी सतत चघळत राहणं. मग मोस्ट प्रोबॅबली निगेटिव्ह गोष्टी ज्या आहेत त्याच्याकडे स्त्री जास्ती फोकस करते आणि त्याच गोष्टी सतत सतत चघळत राहते, त्याच्यामुळे ती मेंटली सफर होत राहते. मासिक पाळी ज्यावेळी मुलीला येते त्यावेळी तिला योग्य गायडन्स मिळणं खूप गरजेचं आहे. प्रेग्नेन्सीमध्ये आपल्याला माहिती आहे की स्त्रीला अचानकच बंधन येतं की काही गोष्टी न करणं किंवा हे नाही खायचंय ते नाही खायचंय, तिच्या मनाप्रमाणे ती वागू शकत नाही. B12ची कमतरता असेल तर डिप्रेसिव्ह सिम्पटम्स दिसायला लागतात. त्यावेळी आई काय सफर करते आहे, तिला कशाची गरज आहे, हेल्दी कम्युनिकेशन करण्याची गरज आहे, या गोष्टी जर थोड्या बहुत मुलांनीही लक्ष दिल्या तर फिमेलला जो काही होणारा मेंटली होणारा त्रास आहे तो कमी होऊ शकतो. एक मुलगी होती जी ब्रेकअपला सफर करत होती आणि त्याच्यामुळे ती खूप डिस्टर्ब झाली होती, त्याच्यातून तिला बाहेर येणंही शक्य नव्हतं. पडद्यामागे एक्झॅक्टली आहे का हे कोणालाही माहिती नसतं, त्यामुळे फिमेल खूप जास्ती कम्पेअर करतात.
समाजात वेगवेगळ्या आजारांविषयी बोललं जातं. ताणतणाव यासारख्या झाल्या वरवरच्या गोष्टी, परंतु स्त्रियांचे मानसिक आजार, स्त्रियांचं मानसिक आरोग्य याविषयी खूपच कमी बोललं जातं. त्यातच आज महिला दिनाच्या निमित्ताने त्याचंच औचित्य साधून आपण या विषयावर बोलणार आहोत. तर न्यूज अनकटमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपल्याबरोबर एक अशी व्यक्ती आहे जी मानसिक आजाराशी झुंजत असलेल्या लोकांना एक आशा देते आणि त्यांचे आजार पूर्णपणे बरे करते. आपल्यासोबत आहे psychologist doctor Nikita Jagtap ma'am.
Hello,
Ma'am, पहिला तर तुम्हाला महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि न्यूज अनकटमध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
धन्यवाद. ओके, तुम्हालाही महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि सर्व महिलांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
बाकीच्या प्रश्नांकडे वळणारच आहोत, पण तत्पूर्वी तुम्हाला माझा पहिला प्रश्न असा आहे की मानसिक आरोग्य म्हणजे नेमकं काय?
ओके, मानसिक आरोग्य म्हणजे बेसिकली आपले विचार, आपल्या भावना आणि त्याचबरोबर आपली वर्तणूक या सगळ्यांचा समतोल. आणि जसं शारीरिक आरोग्य म्हणजे फक्त शरीराशी शारीरिक आजारच निगडीत नाही, तसेच मानसिक आरोग्य म्हणजे फक्त मानसिक आजार याच्याशीच निगडीत नाही. मानसिक आरोग्य हे स्थैर्य नाहीये, हे मानसिक आरोग्य बदलत राहतं प्रत्येकाचंच. येस, सो यालाच मानसिक आरोग्य म्हटलं जातं बेसिकली.
तर जागतिक सर्वेनुसार असं निदर्शनात आलंय की दर 5 महिलांमागे एक महिला कोणत्या ना कोणत्या मानसिक आजाराशी ग्रस्त असते.
राईट.
आणि पुरुषांचं प्रमाण असं आहे की 8 1, म्हणजे 8 पुरुषांमागे एकच पुरुष मानसिक आजाराने ग्रस्त आहे. तर असं का आहे? म्हणजे महिलांचं प्रमाण पुरुषांपेक्षा मानसिक आरोग्य बिघडण्याच्या दृष्टीने जास्त का आहे?
ओके, सो याच्यामध्ये असं आहे की हार्मोनल फ्लक्च्युएशन्स फिमेलमध्ये खूप जास्ती होत राहतात, त्याच्यामुळे फिमेलमध्ये मानसिक आरोग्याला खूप जास्ती सफर व्हावं लागतं. हार्मोनल फ्लक्च्युएशन्समुळे मूड स्विंग्स होणं, चिडचिड होणं या सगळ्या गोष्टी होतात आणि त्यामुळे मानसिक आरोग्याला स्त्रीला सामोरे जावं लागतं. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे की जेंडर बायसनेस.
जे काही स्त्रीला अपब्रिंगिंग मिळतं, ज्याच्यामध्ये मेल फिमेल आपण कितीही म्हणलो की पुरुष प्रधान संस्कृती आहे, तरी तसं म्हणायला गेलं तर पुरुष प्रधान संस्कृती अजूनही नाहीये. कुठे ना कुठे स्त्रीला शांत बसणं किंवा तिने तिच्या हक्कासाठी न भांडणं या गोष्टी अजूनही सुरू आहेत. त्यामुळे ती शांत बसल्यामुळे तिच्या मनामध्ये निगेटिव्हिटी खूप जास्ती सुरू होते आणि ते निगेटिव्हिटीला पॉझिटिव्हिटीकडे जाण्याचा काहीच मार्ग नसतो. त्याच्यामुळेही देखील स्त्रीला मानसिक आरोग्याला सफर व्हावं लागतं. त्याचबरोबर दुसरं म्हणजे की स्त्रीचं एक असतं की रिम्युनेशन, म्हणजे त्याच त्याच गोष्टी सतत चघळत राहणं. मग मोस्ट प्रोबॅबली निगेटिव्ह गोष्टी ज्या आहेत त्याच्याकडे स्त्री जास्ती फोकस करते आणि त्याच गोष्टी सतत सतत चघळत राहते, त्याच्यामुळे ती मेंटली सफर होत राहते. सो अशी कारणं आहेत. आणि त्याच बरोबर बायोलॉजिकल फॅक्टर जर बघायला गेलं तर मेलमध्ये टेस्टोस्टेरॉन नावाचा हार्मोन जो आहे तो कम्पॅरेटिव्हली जास्त प्रमाणात असतो. त्यामुळे मेलला सफर व्हायला म्हणजे एन्झायटी, डिप्रेशन या गोष्टींना ते डील करून जातात. बट कम्पॅरेटिव्हली फिमेलमध्ये टेस्टोस्टेरॉन नावाचा जो हार्मोन आहे तो कमी प्रमाणात असतो. आणि सगळेच मानसिक आजार फक्त फिमेलमध्ये होतात असं नाही, तर एन्झायटी आणि डिप्रेशन हे जास्ती प्रमाणात फिमेलमध्ये होतं असं रिसर्चद्वारे प्रूव्ह झालेलं आहे.
अच्छा. आयुष्याच्या विविध टप्प्यावरती स्त्रीच्या आयुष्यात अनेक शारीरिक आणि मानसिक बदल होत असतात.
बरोबर.
पहिली गोष्ट तर जेव्हा मासिक पाळी येते तेव्हा, दुसरं प्रेग्नन्सी आणि तिसरं म्हणजे मेनोपॉज. या तिन्हीमध्ये ज्या शारीरिक आणि मानसिक बदल होतात तिच्या मानसिक आरोग्यावर कसा परिणाम पडतो आणि तिने त्या बदलांना टॅकल कसं करायचं?
ओके, हा क्वेश्चन तर खूपच छान आणि आत्ताच्या घडीला तर गरजेचा आहे. मी म्हणेल की स्त्रीच्या जीवनामध्ये शारीरिक 3 नाही तर 4 बदल होतात. पहिलं म्हणजे आहे की मासिक पाळी येणं, त्याच्यानंतर ना सेकंड म्हणजे आहे की प्रेग्नन्सी, तिसरं आहे मेनोपॉज, चौथं आहे पेरीमेनोपॉज. सो मासिक पाळी ज्यावेळी मुलीला येते त्यावेळी तिला योग्य गायडन्स मिळणं खूप गरजेचं आहे. जसं आपण बघितलं की हार्मोनल फ्लक्च्युएशन्स खूप जास्ती फिमेलमध्ये होतात, त्याच्यामुळे मेंटली पण फिमेलला सफर व्हावं लागतं. जसं की मासिक पाळी आल्यावरती बॉडीमध्ये होणारे चेंजेस, त्याच्यामुळे मूड स्विंग्स होणं, त्याच्यामुळे चिडचिड, रागराग या गोष्टी होणं, त्याचबरोबर कशातही लक्ष न लागणं, या सगळ्या गोष्टींमध्ये मानसिकता तिची थोडी डिस्टर्ब होते आणि तिला सफर व्हावं लागतं. दुसरी गोष्ट प्रेग्नन्सी. प्रेग्नन्सीमध्ये आपल्याला माहिती आहे की स्त्रीला अचानकच बंधन येतं की काही गोष्टी न करणं किंवा हे नाही खायचंय, ते नाही खायचंय, तिच्या मनाप्रमाणे ती वागू शकत नाही, त्याच्यात तिचे मूड स्विंग्स होत राहतात, फूड क्रेविंग होत राहतात. परंतु प्रेग्नन्सी राहिल्यामुळे काही गोष्टी नाही खायच्या, जोरजोरात चालायचं नाहीये, हे कपडे घालायचे नाहीये, ते कपडे घालायचे नाहीये. सो याच्यामुळे ते मानसिकतेला सफर करते. त्याचबरोबर तिचा जो पार्टनर आहे जर त्याची तिला साथ नाही मिळाली तर आणखी गोष्टींना ती सफर होते. त्याचबरोबर थर्ड थिंग म्हणजे की मेनोपॉज, ज्याबद्दल आपण बोलणार आहोत. सो मेनोपॉज मध्ये काय होतं की फिमेलला 50 एज नंतर ना मेनोपॉज यायला सुरुवात होते. परंतु आजकाल जे काही आपण बघतो आहे लाईफस्टाईल झालं तर हेल्दी लाईफस्टाईल नसल्यामुळे 35 नंतरच मेनोपॉज सुरू झालेला आहे. म्हणजे बॉडीमध्ये इतके चेंजेस होतात, राईट. सो मेनोपॉजमध्ये असं होतं की फिमेलच्या बॉडीमध्ये एस्ट्रोजन नावाचा जो हॉर्मोन आहे त्याची पातळी कमी झाली की हीट स्ट्रोक बसायला लागतात. म्हणजे की मेनोपॉजच्या दरम्यान फिमेलला खूप जास्ती गरम व्हायला लागतं, हॉट फ्लॅशेस यायला लागतात आणि त्याच्यामुळे खूप गरम, रात्री पण खूप जास्ती गरम होतं, मग AC, fan या गोष्टी लागतात. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे की बॉडीमध्ये अचानक चेंजेस झाल्यामुळे मूड स्विंग्स खूप जास्ती होणं, चिडचिड, रागराग, इरिटॅबिलिटी, कशात मन न लागणं हे कंटिन्यू सुरू राहतं. आता पेरीमेनोपॉज म्हणजे मेनोपॉज येण्याआधी एक 3 ते 4 महिने ह्या सिमटम्स आपल्याला दिसायला लागतात आणि कंटिन्यू मेनोपॉज नंतर ना 8 वर्ष हे सिमटम्स कंटिन्यू फिमेलमध्ये राहतात, ज्याच्यामध्ये ती मेंटली खूप जास्ती सफर होते. त्याचबरोबर स्ट्रेस लेवल खूप जास्ती असल्यामुळे तिला या गोष्टींना सफर व्हावं लागतं. सो याच्यामध्ये फिमेल काय करू शकते, तर स्वतःला नवीन नवीन ग्रुप जे आहे त्याच्यामध्ये ऍड करणं, कम्फर्ट झोन सोडून नवीन गोष्टी शिकणं, आपले जे काही हॉबीज आहेत त्याच्यावरती फोकस करणं किंवा नवीन हॉबीज इन्कल्केट करणं, त्याचबरोबर मेडिटेशन, एक्सरसाइज रेग्युलर ठेवणं गरजेचं आहे. आता प्रत्येक जणच सांगतो की एक्सरसाइज करणं गरजेचं आहे, पण एक्सरसाइजने काय बेनिफिट्स होतात, तर रेग्युलर एक्सरसाइज असेल तर आपल्या बॉडीमधील जे मूड स्विंग्स असतात ते स्टेबल होतात, त्याचबरोबर स्ट्रेस लेवल कमी होऊन जाते. हेल्दी डाएट घेणं गरजेचं आहे. आता हेल्दी डाएट घेणं म्हणजे काय, तर हेल्दी फूड खाणं, ज्याच्यामुळे आपल्या बॉडीमधील विटॅमिन्स जे आहेत ते बॅलन्स राहतील. जसं की D3 ची लेवल कमी झाली तर आपल्याला स्ट्रेस जास्ती जाणवायला लागतो. सो D3 ची लेवल असेल तर हे जे सिमटम्स आहेत त्याला टॅकल करायला आपल्याला हेल्प होते. जसं B12 झालं, B12 मुळे B12 ची कमतरता असेल तर डिप्रेसिव्ह सिमटम्स दिसायला लागतात. त्यामुळे हेल्दी डाएट घेतल्यामुळे या गोष्टींना आपल्याला हेल्प होते. त्याचबरोबर जे कडधान्य असतात किंवा जे काही आपल्या आहारामध्ये धान्य असतात त्याचा जर बॅलन्स असेल तर त्याच्यामुळे शुगर लेवल आपली मेंटेन राहते आणि जेवढी शुगर लेवल मेंटेन राहते त्याचनुसार आपले मूड स्विंग्स जे आहेत ते बॅलन्स राहतात आणि आपल्या स्ट्रेसला डील करायला इझी जातं, मदत करतं.
मदत करेल.
सो बेसिकली फिमेलने या 4-5 गोष्टी जर रेग्युलरली केल्या तर तिला याच्यातनं बाहेर यायला किंवा या गोष्टी डील करायला हेल्प होऊ शकतात.
म्हणजे आपण असं म्हणू शकतो की आहाराचा तिच्या मानसिक आरोग्यावर बऱ्यापैकी परिणाम पडतो.
नक्कीच, बऱ्यापैकी म्हणजे म्हणायला गेलं तर 50% आहार खूप मॅटर करतो फिमेलमध्ये.
बरं, तुमच्या आधीच्याच मी एक्सप्लेनरला जोडून एक प्रश्न विचारते की आपण प्रेग्नन्सी, मेनोपॉज याविषयी बोललो, तर बऱ्याच महिलांमध्ये पोस्टमार्टम डिप्रेशन हा एक असा प्रकार आहे, तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
येस, पोस्टपार्टम स्ट्रेस डिप्रेशन हे बऱ्याचशा फिमेलमध्ये आजकाल तर खूप जास्ती प्रमाणात दिसून येतं. सो पोस्टपार्टम डिप्रेशन म्हणजे काय एक्झॅक्टली हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. सो पोस्टपार्टम स्ट्रेस डिप्रेशन म्हणजे की प्रेग्नेन्सी नंतर होणारा हा आजार आहे. सो प्रेग्नेन्सी नंतर सुरुवातीच्या 4 वीकमध्ये याचे सिमटम्स खूप जास्ती दिसून येतात, जसं की खूप जास्ती स्ट्रेस जाणवणं, अचानक रडायला येणं, चिडचिड होणं, कशातही लक्ष न लागणं, त्याचबरोबर बेबी सोबत व्यवस्थित कॉर्डिनेशन न जमणं, इंटरपर्सनल रिलेशनशिपमध्ये डिस्टर्बन्सेस येणं, यांसारख्या गोष्टी होतात. आणि हे कंटिन्यू 1 वर्ष पुढे राहिलं तर त्याला प्रीनेटल आपण पोस्टपार्टम डिप्रेशन असं म्हणतो. सो याची योग्य वेळी योग्य काळजी घेणं गरजेचं आहे, कारण की हे जर कंटिन्यू राहिलं तर याच्यात सुसायडल थॉट फिमेलमध्ये खूप जास्ती येतात. सो हे सुसायडल थॉट जर रिकवर नाही झाले तर काही लेडीज सुसाईडही करतात. याचं प्रमाण कम्पॅरेटिव्हली आता सध्या एवढं नाहीये, परंतु हे प्रमाण पुढे वाढण्याची शक्यता देखील आहे. सो त्याच्यासाठी फिमेलने प्रोफेशनल हेल्प घेणं खूप जास्ती गरजेचं आहे. प्रोफेशनल हेल्प घेणं म्हणजे काय करणं, तर डॉक्टरांना कन्सल्ट करणं, थेरपिस्टकडे जाणं, त्यांच्याशी डिस्कस करणं. थेरपिस्ट तुम्हाला काय हेल्प करतील, तर तुमचे जे इमोशनल अँबिव्हॅलन्स होतो आहे त्याच्यामध्ये तुम्हाला हेल्प करू शकतो. येस.
स्त्रियांचं मानसिक आरोग्य व्यवस्थित राहण्यासाठी तिच्या कुटुंबियांचा आणि तिच्या पार्टनरचा किंवा नवऱ्याचा काय रोल आहे?
हां, स्त्रियांचं मानसिक आरोग्य व्यवस्थित राहण्यासाठी कुटुंबियांचा खूप मोठा रोल प्ले इथे होतो. डेली हेल्दी डिस्कशन होणं गरजेचं आहे. कम्युनिकेशन गॅप असल्यामुळे फिमेल स्वतःच्याच विचारांमध्ये गुंतून राहते आणि त्याच्यामुळे ती सफर खूप जास्ती होते. जसं की आता पार्टनर सकाळी उठल्यानंतर ना हजबंड आवरून ऑफिसला जाणार आहे, परंतु फिमेल दिवसभर घरातच असणार आहे. मग ऑफिसला जाताना काही त्या दोघांमध्ये थोडे वाद झाले तर दिवसभर फिमेलच्या डोक्यात त्याच गोष्टी चालतात. जसं आपण सुरुवातीला म्हटलं की फिमेलची रुमिनेशन टेंडन्सी असते, सो तेच तेच विचार दिवसभर तिच्या डोक्यामध्ये फिरत राहतात. मग त्याच्यामुळे ती तिचं अन्न स्किप करते, म्हणजे जेवण स्किप करते, त्याचबरोबर रुटीनमध्ये लक्ष लागत नाही, ती स्वतःच व्यवस्थित आवरत नाही, स्वतःकडे लक्ष देत नाही, त्यामुळे चिडचिड खूप जास्ती होते. हेच हजबंड ऑफिसला गेल्यावरती तो त्याच्या कामामध्ये गुंतून राहतो, त्यामुळे तो काय झालं होतं हेही विसरून जातो, परंतु दिवसभर लेडी त्याच्यामध्ये राहते. सो मी म्हणेल की जे काही तुमच्यामध्ये वाद होतात ते त्यावेळी तिथे क्लोजर मिळून पुढे जाणं गरजेचं आहे. मोस्टली मेलने याच्याकडे फोकस करावा की फिमेलला ज्या काही गोष्टीचा त्रास होतो आहे, ज्या गोष्टींचा प्रॉब्लेम होतो आहे, त्या गोष्टीला योग्य पद्धतीने क्लोजर देणं गरजेचं आहे. सायमल्टेनियसली कुटुंबातील मुलं, जसं बेबी बॉर्न होतं तेव्हापासून आई त्याची काळजी घेते आणि जसं जसं मुलांना कळायला लागतं, कॉलेजला जायला लागतात, तसे संवाद कमी होऊन जातात because of mobile बघणं हे ते. मुलं मुलांच्या आयुष्यात असतात, पण त्यावेळी आई काय सफर करते आहे, तिला कशाची गरज आहे, हेल्दी कम्युनिकेशन करण्याची गरज आहे, या गोष्टी जर थोड्या बहुत मुलांनीही लक्ष दिल्या तर फिमेलला जो काही होणारा मेंटली होणारा त्रास आहे तो कमी होऊ शकतो.
आता पिरियड्समध्ये बऱ्याच मुलांची तक्रार असते की मुलींना मूड स्विंग्स होतात. आता बऱ्यापैकी मुली किंवा महिला अवेअर झाल्यात की आपल्याला मूड स्विंग्स होतात, तर ते ओव्हरकम करण्याऐवजी त्याचा बाऊ केला जातो का?
बरोबर. हा, तर बऱ्याचशा मुलांना असं वाटतं की मुली बाऊ करतात पिरियडचा, तर असं अजिबात नाहीये. त्यांना वाटतं की प्रत्येकच मुलीला पिरियड आहेत, प्रत्येक जण याच्यातून सफर होतो, तर याच्यात नवीन काय? तर याच्यात नवीन असं काही नाहीये, परंतु मला हेच सांगायचंय की मुली खूप जास्ती सफर होतात पिरियडमध्ये. पिरियडमध्ये मूड स्विंग्स होतात, चिडचिड खूप जास्ती वाढते, अचानक रडायला येतं, डिप्रेशनचे सिम्पटम्स दिसायला लागतात, खूप जास्ती झोपतात किंवा कमी झोपतात. आता खूप जास्ती झोपणं, ज्याला कमी झोपणं याला इन्सोमनिया म्हटलं जातं आणि खूप जास्ती झोप लागणं याला हायपरसोमनिया म्हटलं जातं. की पिरियडमध्ये मुली कंटिन्यू झोपूनच राहतात, त्यांना काही करण्याची इच्छा होत नाही. इव्हन दो मेंटली सफर होतात, त्याचबरोबर फिजिकलही त्यांना सिम्पटम्स दिसायला लागतात, जसं पोट दुखणं असेल, ब्रेस्ट टेंडरनेस असेल, पायावर स्वेलिंग येणं असेल, अचानक हेडॅक होणं असेल, यांसारखे सिम्पटम्स मुलींमध्ये दिसतात. सो मुली बाऊ करत नाहीत, बट त्यांना तो त्रास होत असतो या गोष्टींचा.
आता आपलं मानसिक आरोग्य बिघडायला लागलंय, तर आपल्याला काउन्सिलिंग घेण्याची गरज आहे. तर हे कधी ओळखायचं स्त्रियांनी किंवा त्याच्या स्टेप आहेत का किंवा त्याची प्रोसिजर कशी आहे?
अच्छा, आपलं मानसिक आरोग्य कधी बिघडायला लागलंय हे आपल्याला कधी समजतं, तर ज्यावेळी आपली चिडचिडेचं प्रमाण खूप जास्ती वाढतं आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जी काही आपली स्लीपिंग सायकल आहे, नॅचरल स्लीपिंग सायकल जी आहे त्याच्यामध्ये डिस्टर्बन्स जास्ती दिसून येतात. त्याचबरोबर अचानक मूड स्विंग्स होणं खूप जास्ती वाढतं आणि चिडचिड खूप जास्ती होते, त्यामुळे डे टू डे लाईफमध्ये सर्व्हाइव्ह होणं तिला डिफिकल्ट होऊन जातं. आणि ज्यावेळी ह्या गोष्टी आपल्याला दिसायला लागतात त्यावेळी आपण ॲटलिस्ट काउन्सिलिंग करणं गरजेचं आहे असं मला वाटतं, किंवा प्रोफेशनल हेल्प घेणं गरजेचं आहे.
मानसिक आजार जेनेटिक असतात का?
डेफिनेटली मानसिक आजार हे जेनेटिक असतात, बट 100% जेनेटिक असतात असं नाही. सो जसं की एखाद्या फॅमिलीमध्ये आईला काहीतरी मानसिक आजार आहे आणि ती मानसिक आजारात सफर करते आहे, तर बट ऑब्वियस आहे 50% चान्सेस आहेत फर्स्ट डिग्री रिलेशनमध्ये हे आजार येण्याचे. फर्स्ट डिग्री रिलेशन म्हणजे की तिच्या मुलीला, तिच्या मुलाला हे आजार होऊ शकतात, डिपेंड्स आहे. असं नाहीच आहे की होतीलच किंवा असंही नाही की नाही होणार, राईट. प्लस सेकंड डिग्री त्याचे पर्सेंटेज कमी होत जातात, बट डेफिनेटली जेनेटिक रोल पण प्ले करतो मानसिक आजाराचा.
मानसिक आजाराचा शारीरिक आजारांशी कितपत संबंध आहे?
येस, सो मानसिक आजाराचा शारीरिक आजाराशी बहुता खूप जास्ती संबंध आहे. जसं की मानसिकरित्या आपण जर डिस्टर्ब असो तर तो फिजिकली देखील दिसून येतो. याच्यामध्ये सांगायचं झालं तर सायकोसोमॅटिक डिसऑर्डर म्हणून एक डिसऑर्डर आहे, ज्याच्यामध्ये मोस्टली आपल्याला असं वाटत असतं की माझ्या बॉडी ऑर्गन्स दुखत आहेत, जसं की माझा गुडघा दुखतोय, माझा हात दुखतोय किंवा माझं डोकं दुखतंय. बट ज्यावेळी आपण सगळे मेडिकल टेस्ट करतो आणि ते टेस्ट देखील नॉर्मल येतात, परंतु तरीही माझं पेन होत आहे असं मला वाटतंय, तर याला सायकोसोमॅटिक डिसऑर्डर बोललं जातं. सो शारीरिक आजार मानसिक आजाराशी निगडीत आहे. त्याचबरोबर ज्यावेळी आपल्याला राग येतो, चिडचिड होते, त्यावेळी आपल्या बॉडीमध्ये चेंजेस होतात. तर बॉडीमध्ये पहिले चेंजेस काय होतात, तर आपला ब्लड फ्लो खूप हाय व्हायला जातो आणि ज्यावेळी आपला ब्लड फ्लो हाय होतो त्यावेळी आपला ब्लड प्रेशर वाढतो, मग पाल्पिटेशन होतं, मग स्वेटिंग होतं. सो हे जे काही आहे हे सगळे शारीरिक आजाराशी निगडीत आहे. ज्यावेळी आपण मेंटली डिस्टर्ब असतो त्यावेळी आपल्याला शारीरिकरित्या पण डिस्टर्बन्सेस दिसून येतात.
अच्छा. सोशल मीडियाचा महिलांच्या मानसिक आरोग्यावर कसा परिणाम होतो?
सोशल मीडियाचा महिलांच्या मानसिक आरोग्यावरती खूप प्रमाणात परिणाम होतो. जसं की सगळ्यात महत्वाचं म्हणायला झालं तर कंपॅरिझन. सोशल मीडियावरती दिसणारीच लाईफ खरी आहे असं अजिबात नाही. सोशल मीडियावरती पोर्ट्रे केलं जातं, बट ऍक्च्युली पडद्यामागे एक्झॅक्टली आहे का हे कोणालाही माहिती नसतं. त्यामुळे फिमेल खूप जास्ती कम्पेअर करतात. यामध्ये स्क्रीनिंग टाइम खूप जास्ती रोल प्ले करतो. जसं की फिमेलचा स्क्रीनिंग टाइम देखील खूप जास्ती आहे. सगळ्या जनरेशनचा सध्या स्क्रीनिंग टाइम हा वाढलेला आहे, बट कम्पॅरेटिव्हली फिमेल ज्यावेळी रील्स बघत असते त्यावेळी ती कम्पेअर करते स्वतःचं आयुष्य दुसऱ्याच्या लेडीज सोबत कम्पेअर करते, जसं की तिला बर्थडेला कार गिफ्ट केली, मग माझ्या हस्बंडने मला बर्थडेला कार गिफ्ट केलीच पाहिजे, हे ऍक्च्युली तितकं खरं आहे का? मग तिला कार गिफ्ट केली तर का केली आहे, बरं त्यांची फायनान्शियल बॅकग्राऊंड, या सगळ्या गोष्टी मॅटर करतात. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे की ती रील बनवते, मग मी पण रील बनवणार, बट ती रील बनवत जरी असली तरी ती तिची हॉबी आहे म्हणून ती बनवते, जे ना की मला सोशली लोकांमध्ये एक्सप्लोर व्हायचे म्हणून बनवते. सो या गोष्टी जाणून घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कम्पॅरिझनमुळे नातेसंबंधही खूप जास्ती बिघडतात, त्यांच्यामध्येही वाद व्हायला लागतात, एक्सपेक्टेशन्स, अवाजवी एक्सपेक्टेशन्स फिमेलच्या वाढतात की आपला हस्बंड करू शकेल नाही शकेल हे माहिती नाही, बट मला ते हवंय. त्याच्यामुळे मग त्या दोघांमध्ये नातेसंबंधांमध्ये दुरावा निर्माण होतो. मग याच्यामुळे एक्स्ट्रा मरायटल अफेअर्स खूप जास्ती दिसून येतात. स्क्रीनिंग टाइम किंवा सोशल मीडिया या फिमेलमध्ये खूप जास्ती रोल प्ले करतात मानसिक आजाराला सफर होण्यासाठी.
आजकालच्या स्त्रियांमध्ये लवकर पिरियड्स पण येतात आणि मेनोपॉजही लवकर होतो, तर त्याचं कारण काय आहे?
आजकालच्या स्त्रियांमध्ये किंवा मुलींमध्ये लवकर पिरियड येण्याचं कारण म्हणजे लाईफस्टाईल खूप मॅटर करते. आजकालच्या पहिली दुसरींच्या मुलींना स्ट्रेस ही टर्म इंट्रोड्यूस झालेली आहे. मोस्टली मुली म्हणतात की मी खूप स्ट्रेसफुल आहे आणि न्यूक्लिअर फॅमिली असल्यामुळे मुलींना वेगळी बेडरूम, त्यांच्याशी बोलणारं कोणी नाहीये, त्याचबरोबर अनहेल्दी लाईफस्टाईल, स्ट्रेस खूप जास्ती आहे, या सगळ्या गोष्टींमुळे मुलींमध्ये पिरियड लवकर येण्याचं टाइम जास्ती वाढलेला आहे. त्याचबरोबर पिरियड आल्यानंतर जे काही होणारे लाईफमध्ये होणारे इव्हेंट, ब्रेकअप असतील किंवा खूप स्ट्रेसफुल सिच्युएशन असतील, त्याचबरोबर सध्या धावपळीचं जग आहे त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन, या सगळ्या गोष्टींमध्ये पळून फिमेलला खूप जास्ती स्ट्रेस होतो आणि त्याच्यामुळे मेनोपॉज पण देखील लवकर येताना आपल्याला दिसून येतो. मोस्ट प्रोबेबली स्ट्रेसफुल लाईफ असल्यामुळे मेनोपॉज लवकर येतो आणि तसेच पिरियड लवकरही येतात. येस,
मॅम, तुमच्या आयुष्यात अशी कुठली इन्स्पायरिंग गोष्ट घडली आहे का ज्याने तुम्हाला तुमचं करिअर असंच सतत पुढं न्यावंसं वाटतं?
हो, अशी इन्स्पायरिंग गोष्ट माझ्या आयुष्यात घडलेली आहे. एक मुलगी होती जी ब्रेकअपला सफर करत होती आणि त्याच्यामुळे ती खूप डिस्टर्ब झाली होती, त्याच्यातून तिला बाहेर येणंही शक्य नव्हतं. सो एक वर्ष ती सफर करत होती आणि त्याच्यानंतर तिने प्रोफेशनल हेल्प घेऊन ती माझ्याकडे आली होती. सो त्या दरम्यान मी तिच्याशी डिस्कस केल्या गोष्टी, तिचे प्रॉब्लेम जाणून घेतले आणि तिला योग्य मार्गदर्शन केलं आणि ती त्याच्यातनं रिकव्हरही झाली. आणि एके दिवशी अचानक मला तिचा फोन आला आणि ती मला म्हटली की हॅलो मॅम, मी अशी अशी मुलगी बोलते आहे जिला तुम्ही डिप्रेशनमधून बाहेर काढलं, माझा ब्रेकअप झाला होता आणि त्यातून तुम्ही मला बाहेर काढलं, त्याच्यासाठी मला तुम्हाला thanks बोलायचं, म्हणून तिने मला फोन केला होता. ती गोष्ट माझ्यासाठी खूप इन्स्पायरिंग होती, कारण की ती मुलगी आता दुबईमध्ये वर्क करत आहे आणि ती याच्यातनं बाहेर पडली. ज्या मुलीला ज्यावेळी डिप्रेशन आलं होतं त्यावेळी त्याच्यातून तिला स्वतःसाठी काय करावं याची पण इच्छा नव्हती, बट ती माझ्याकडे आली, त्याच्यातून ती बाहेर पडली आणि तिने मला कॉल करून सांगितलं, ही माझ्यासाठी खूप इन्स्पायरिंग गोष्ट आहे, ज्याच्यामुळे मला वाटतं की माझं काम सतत असंच पुढे जावं आणि माझ्या थ्रू लोकांना हेल्प व्हावं.
आता एक तुम्हाला शेवटचा प्रश्न, की स्त्रियांचं मानसिक आरोग्य चांगलं राहण्यासाठी तुम्ही काय सल्ला द्याल?
हा, स्त्रियांचं मानसिक आरोग्य चांगलं राहण्यासाठी त्यांनी कोणी तरी लव्ड वन किंवा आपल्या जवळच्या व्यक्तीशी कम्युनिकेशन करणं गरजेचं आहे, संवाद साधणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जर तुमच्यासोबत किंवा तुमच्याकडे असं कोणी पर्सन नाही ज्याच्याशी तुम्ही शेअर करू शकता, तर तुम्ही डायरी घेऊन ते तुमचे विचार लिहू शकता. त्याचबरोबर सेकंड म्हणजे रेग्युलर एक्सरसाइज करणं गरजेचं आहे. जसं मी सांगितलं की रेग्युलर एक्सरसाइजमुळे आपली स्ट्रेस लेवल कमी होते, आपले मूड स्टेबल होण्यासाठी हेल्प होते. सेकंड म्हणजे योग्य आहार घेणं गरजेचं आहे. प्रत्येकच फिमेल सगळ्यात आधी जे काही गरम जेवण आहे ते आपल्या मुलांना, आपल्या हस्बंडला देते आणि जे काही उरलेलं शिळं अन्न आहे ती स्वतः खाते. सो असं न करता स्वतःच्या आहाराची काळजी घेणं गरजेचं आहे. ज्यावेळी ती हेल्दी असेल तर ती तिच्या कुटुंबाची काळजी घेऊ शकते. थर्ड वन म्हणजे की त्यांना जर वाटतं आहे की कुठल्याही फिमेलला वाटतं आहे की आपण मेंटली सफर करतोय, तर प्रोफेशनल हेल्प घेणं खूप गरजेचं आहे. प्रोफेशनल हेल्प घेणं म्हणजे काय, तर कन्सल्ट करणं गरजेचं आहे, डॉक्टरांशी संवाद साधणं गरजेचं आहे, थेरपिस्टकडे जाणं गरजेचं आहे. थेरपिस्ट तुम्हाला तुमच्या इमोशनली होणाऱ्या अँबिव्हॅलन्सकडे हेल्प करू शकतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हेल्दी रुटीन ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे तुम्हाला.
मॅम, तुम्ही News Uncut आलात आणि खूप महत्त्वपूर्ण माहिती आम्हाला दिलीत आणि खूप कॉम्प्लिकेटेड विषय सोप्या शब्दात समजून सांगितला, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
मलाही तुमचे आभार मानायचे आहेत. तुम्ही मला या प्लॅटफॉर्मवरती बोलवलं त्याच्यासाठी खूप खूप आभार. या निमित्ताने मी मेंटल हेल्थचं अवेअरनेस क्रिएट करू शकले. त्याचबरोबर सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि कुठलीही महिला किंवा कोणीही पर्सन मानसिक आजाराशी जर सफर होत असाल, झुंज देत असाल, तर तुम्ही फील फ्री माझ्या क्लिनिकला येऊन मला भेट देऊ शकता. धन्यवाद.